दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळत आहे. सर्वच राजकीय पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघात देखील राजकीय नेत्यांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. दोन हजार एकोणीसला शिवसेनेचे ओमराजे निबांळकर हे विजयी झाले होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार rana jagjit singh यांचा पराभव केला होता. मात्र यावेळच्या निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षातून अनेक जण इच्छुक आहेत. त्यामुळं कोणाला उमेदवारी मिळणार आणि कोण धाराशिवचा गड जिंकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे डॉक्टर padmsingh patil हे केवळ सहा हजार सातशे सत्त्याऐंशी मतांनी निवडून आले होते. डॉक्टर पाटील यांना चार लाख आठ हजार आठशे चाळीस तर ravindra gaikwad यांना चार लाख दोन हजार त्रेपन्न मते पडली होती. padmsingh patil यांना चव्वेचाळीस पॉईंट बावीस टक्के तर ravindra gaikwad यांना त्रेचाळीस पॉईंट एकोणपन्नास टक्के मते पडली होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शिवसेनेचे ravindra gaikwad यांनी डॉक्टर padmsingh patil यांचा दोन लाख पस्तीस हजार तीनशे पंचवीस मतांनी दारुण पराभव केला. ravindra gaikwad यांना सहा लाख सात हजार सहाशे नव्याण्णव मते तर padmsingh patil यांना तीन लाख त्र्याहत्तर हजार तीनशे चौऱ्याहत्तर मते पडली. padmsingh patil यांना तेहतीस टक्के तर ravindra gaikwad यांना चोपन्न टक्के मते पडली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेने ravindra gaikwad यांना उमेदवारी न देता ओमराजे निबांळकर यांना मैदानात उतरवले होते. या निवडणुकीत ओमराजे निबांळकर यांनी rana jagjit singh पाटील यांचा पराभव केला होता. तसेच मित्रांनो, धाराशिव जिल्ह्याचे नेते padmsingh patil यांच्या प्रस्थापित राजकारणाला छेद देत मतदारांनी पहिल्यांदा ravindra gaikwad आणि नंतर ओमराजे निबांळकर यांना निवडून दिले. बाळासाहेब ठाकरे आणि त्यानंतर uddhav thackery यांच्या मागे थांबणारा मतदार राजकीय फाटाफुटीनंतर कोणाला कौल देतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान धाराशिव लोकसभा मतदारसंघ सत्ताधारी भाजप लढवणार की मुख्यमंत्री eknath shinde यांचे समर्थक रिंगणात उतरणार हे ठरलेले नाही. अलीकडेच मुख्यमंत्र्यांनी तेरणा साखर कारखान्याच्या परिसरात सभा घेऊन या मतदारसंघावर ताबा सांगितला आहे. मंत्री tanaji sawant यांचे पुतणे dhananjay savant, प्राध्यापक ravindra gaikwad पुन्हा आपण सज्ज असल्याचे सांगू लागलेत. या निवडणुकीत धाराशिवचा लढा shivsena विरुद्ध shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे अशी होण्याची शक्यता वर्तवली जाते. मित्रांनो, नव्या राजकीय फाटाफुटीनंतर धाराशिव जिल्ह्यातील मतदार कोणाला कौल देणार हा चर्चेचा विषय ठरत आहे.
दरम्यान परांडा तालुक्यात भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून धाराशिवच्या राजकारणात उतरणारे tanaji sawant सध्या जिल्ह्यात राजकीय गणितांची मांडणी करत आहेत. अशा स्थितीमध्ये लोकसभा निवडणुकीत भाजपला उतरायचे असेल तर rana jagjit singh पाटील यांच्याशिवाय भाजपमध्ये फारसे तगडे उमेदवार नाहीत. या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्यास छत्रपती संभाजीनगरमधील भाजपचे पदाधिकारी basavraj mangrule हे देखील इच्छुक आहेत. ते गेल्या सहा महिन्यांपासून गावोगावी सभा घेत आहेत. लिंगायत मतांचा प्रभाव असल्यानं पुढे जाता येईल अशी मांडणी त्यांचे समर्थक करत आहेत. पण याच गावातील काँग्रेसचे मोठे नेते बसवराज पाटील यांना भाजपमध्ये घेऊन नवीन गणिते मांडता येतात का याचीही चाचपणी भाजप नेते करत आहेत. शिवाय मित्रांनो, शिवसेनेतील फाटाफुटीनंतर खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांनी uddhav thackery यांच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. पवनराजे निंबाळकर यांच्या हत्येनंतर ओमराजे निंबाळकर हे rana jagjit singh पाटील यांच्या विरोधातच उभे राहणार हे मतदारसंघात सर्वांना माहीत आहे. आमदार कैलास पाटील यांनीही uddhav thackery यांच्याबरोबर राहण्याची भूमिका घेतल्याने या मतदारसंघात लोकसभा निवडणुकीतही रंगत येण्याची शक्यता आहे. खासदार म्हणून निवडून आल्यानंतर ओमराजे निंबाळकरांनी त्यांचा जनसंपर्क वाढवला आहे. दूरध्वनीवरून प्रतिसाद देणारा अशी त्यांची ओळख आहे. uddhav thackery गटाचे राज्यस्तरावर ठरलेल्या कार्यक्रमापेक्षाही जिल्ह्यातील समस्या आणि त्यातून निर्माण होणारा रोष याच्या एकत्रीकरणावर ओमराजे निंबाळकर भर देत आहेत. तसेच मित्रांनो, धाराशिव लोकसभा मतदारसंघात सहा तालुके आहेत. यामध्ये औसा, उमरगा, तुळजापूर, उस्मानाबाद, परांडा आणि बार्शी या तालुक्यांचा समावेश आहे. भारतीय जनता पक्षाचे अभिमन्यू दत्तात्रय पवार हे औसा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. तर ज्ञानराज धोंडीराम चौगुले shivsena शिंदे गटाचे उमरगा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. भारतीय जनता पक्षाचे rana jagjit singh padmsingh patil हे तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. शिवसेनेचे कैलास बाळासाहेब पाटील हे उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. तानाजी जयवंत सावंत shivsena शिंदे गट हे परांडा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. तर राजेंद्र विठ्ठल राऊत हे बार्शी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या लोकसभा मतदारसंघातून इथून बाजी कोण मारेल? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.